Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतच्या गुणवंतांचा दिमाखदार सत्कार सोहळा. सात विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीवर पटकावले पहिल्या पाच क्रमांकात स्थान. रायगडचा झेंडा फडकला. कॉमटेक कर्जतच्या विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व यश. आजचा दिवस कर्जतसाठी अभिमानास्पद ठरलेला आहे. कॉमटेक I P A Karjat येथे आयोजित करण्यात आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाने संपूर्ण परिसरात एक नवं चैतन्य निर्माण केले. अबॅकस नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण भारतातून आलेल्या पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांमध्ये कर्जतच्या सात विद्यार्थ्यांनी पहिल्या पाच क्रमांकामध्ये यश संपादन करून इतिहास रचला. हे यश म्हणजे केवळ कर्जतचं नव्हे तर संपूर्ण रायगडचं वैभव आहे. तसेच M K C L Olympiad MOM दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातून पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असताना कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन कर्जतच्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी रायगडचा झेंडा उंच फडकावला आणि त्यापैकी पाच विद्यार्थ्यांनी पहिले पाच क्रमांक पटकावले आहेत. अबॅकस स्पर्धा परीक्षांमध्ये क्रमांक मिळालेले विद्यार्थी: mister Darsh Wadkar, third rank; mister Kartik Lad, fourth rank; mister Tanush Karpe, fourth rank; miss Kripa Deshmukh, fifth rank; mister Ved Palkar, fifth rank; mister Vansh Palkar, fifth rank; mister Zidane Narlekar, fifth rank. याप्रमाणे M K C L Olympiad moment MOM दोन हजार चोवीस result: first rank in Raigad district, Pisat Parth Pradeep, stat standard fifth. त्याचप्रमाणे M K C L Olympiad moment MOM दोन हजार चोवीस result: first rank in Raigad district, Pisat Parth Pradeep, standard fifth, K E S English Medium School, Karjat. First rank in Raigad district, Bhalerao Siddhant Jayesh, standard seventh, K E S English Medium School, Karjat. First rank in Raigad district, Patil Naitik Gunwant, standard eight, K E S English Medium School, Karjat. Third rank in Raj Raigad district third rank in Raigad district, Dhalvilkar Darshit Nilesh, standard fifth, Good Shepherd Convent School, Karjat. Third rank in Raigad district Patil Ayush Kailas, standard six, Sharda Mandir School, Karjat. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अभिनव ज्ञान मंदिर ज्युनियर कॉलेजच्या उपमुख्याध्यापिका सौ अंकिता दाभाडे, कॉमटेक संस्थेचे चेअरमॅन श्री jitendra mali sir आणि संचालिका सौ प्रिया माळी मॅडम हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलेल्या या सोहळ्यात प्राम पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती रमा जोशी मॅडम यांनी उत्कृष्टरित्या सांभाळले, तर आभार प्रदर्शन सौ माळी मॅडम यांनी केले. आजचा हा दिवस विद्यार्थ्यांच्या यशाने उजळलेला असून त्यांच्या यशाचे संपूर्ण कर्जतभर कौतुक होत आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
नमस्कार. सर्व अबॅकस व महाराष्ट्र ऑलिम्पिडचे कॉमटेक कम्प्युटर एज्युकेशनचे सर्व विद्यार्थी, तसेच आदरणीय सौ दाभाडे मॅडम, अभिनव ज्युनियर कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल, उपस्थित श्री सौ श्रीमती रमा मॅडम जोशी, माळी मॅडम, मधुरा मॅडम आणि maharashtra maza news चॅनलचे संपादक श्री jagdish dagade हे उपस्थित राहिले कार्यक्रमाला, याबद्दल सर्व त्यांचं आभार मानतो. आजचा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आपण छोट्याशा खाणी एका आमच्या केंद्रामध्ये आम्ही एक जाहीर केला होता आणि तो छान प्रकारे आम्ही पार पाडत आहोत. तर या कार्यक्रमामध्ये संपूर्ण देशभरात भारतामध्ये जे काही आज नाही म्हटलं ते पाच ते दहा हजार विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता आणि ते पाच ते दहा हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये एक कौतुकास्पद गोष्ट अशी आहे की आपल्या कॉमटेक कम्प्युटर I P A karjat अबॅकसचे आज सात विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये क्रमांक पटकावला आहे आणि अशा एवढ्या मोठ्या देशामध्ये एक छोट्याशा karjat तालुक्यातील मुलांनी क्रमांक पटकावणे एक फार एक महत्त्वाची कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि महाराष्ट्र ऑलिम्पिड एम के सी एल स्पर्धा आहे त्यामधील सुद्धा आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील raigad जिल्ह्यातील ज्या स्पर्धेमध्ये karjat कॉमटेकच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असा तृतीय क्रमांक पटकावला आणि ह्या सर्वांचं विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून मी अभिनंदन करत आहे. आजचा कार्यक्रम जो आहे हा व्यवस्थित पार पडला आहे आणि ह्या कार्यक्रमाला सर्व तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून अगदी आभार मानत आहे. Thank you so much.
नमस्कार. आज आपण इथे सर्वजण जमण्याचं कारण म्हणजे की अबॅकस नॅशनल लेवल कॉम्पिटिशन ही जानेवारी महिन्यामध्ये बँगलोर येथे आयोजित केली गेली होती आणि त्यामध्ये जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता आणि त्यामध्ये आपल्या karjat abacus कॉम्टेकचे सुद्धा विद्यार्थी सहभागी झाले होते आणि त्यामध्ये जवळजवळ आपल्या सात विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि आज आपण त्यांचं कौतुक करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे दरवर्षी घेतल्या जाणाऱ्या एम के सी एल ऑलिम्पियड म्हणजे M K C L movement exams ज्या आहेत, ज्या पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जातात, तर त्यां त्या विद्यार्थ्यांमध्येही आपले जे विद्यार्थी आहेत, जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी कर्जतमधील विविध शाळांमधून आपल्या कॉमटेकमधून सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या पाच विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केलं आहे. तर त्यांचाही कौतुक सोहळा आपल्याला करायचा आहे. आणि यासाठी आपल्याकडे सौ दाभाडे मॅडम, ज्या karjat अभिनव ज्युनियर कॉ ज्युनियर कॉलेजच्या व्हाईस प्रिन्सिपल आहेत, त्या आज आपल्याकडे इथे आलेल्या आहेत मुलांचं कौतुक करण्यासाठी. त्याचप्रमाणे महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक श्री jagdish dagade हे सुद्धा इथे आपल्याला आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांचंही मी स्वागत करते आणि त्यांच्याकडून आपण आपल्या विद्यार्थ्यांचा आज कौतुक सोहळा पार पाडून घेणार आहोत. धन्यवाद.
सर्वांना कॉम्प कॉम्टेक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक माननीय श्री माळी सर, सो माळी मॅडम, त्यांचा स्टाफ आणि उपस्थित सर्व जे कौतुकास पात्र असे विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांचं प्रथमतः मी खूप खूप अभिनंदन करते. गेली एकतीस वर्ष ही कॉम्टेक कॉम्प्युटर एज्युकेशन ही इतकी व्यवस्थितपणे कार्यरत आहे आणि जे जे आवश्यक आहे कर्जतसारख्या ठिकाणी ऑलिम्पियाड स्पर्धा असेल किंवा ॲबॅकससारख्या बुद्धिमत्ता विकासाच्या दृष्टीने मुलांसाठी जे जो जी ऑनेस्टी त्यांची आधीपासून आहे ती आजतागायत काय कायम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं एज्युकेशन देत असताना समाजकार्यामध्ये त्यांचा खूप पुढाकार असतो. त्यामुळे इथून घडून गेलेले विद्यार्थी मी स्वतः बघितलेले आहेत की कर्जतसारख्या ठिकाणी इतकं ऑनेस्टली काम करणारी कॉम्टेक कॉम्प्युटर एज्युकेशन मला वाटते ही एकमेव अशी कॉम्प्युटरचं शिक्षण देणारं अशी एक प्रतिथयश अशी एक इन्स्टिट्यूट आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या karjat तालुक्यातील बहुतांश विद्यार्थी आज उच्च स्तरावर पोहोचलेले आहेत. आणि नुसतं ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, तो कोर्स घेणे, परीक्षेला पाठवणे, त्याच्यासाठी सगळा विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मार्गदर्शनच करत नाही, तर त्यामध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा देखील तेवढ्याच याने आनंदाने आयोजित करतात. त्यांनी मला आज या ठिकाणी बोलावलं आणि विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याची मलाही संधी मिळाली, त्याबद्दल मी सौ माळी मॅडम आणि श्री माळी सर आणि त्यांच्या इन्स्टिट्यूटचे खूप खूप आभार मानते. आणि पुनश्च सर्व विद्यार्थ्यांचे सगळं यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे, सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचे परत एकदा अभिनंदन करते. Congratulations to all. Thank you.
नमस्कार, माझे नाव दर्श पराग वडकर आहे. मी इयत्ता सातवीत शिकतो. मी क्रॉमटेक कम्प्युटर एज्युकेशन इथे ॲबॅकसचा क्लास जॉईन केला आहे. मला ॲबॅकस नॅशनल लेवल कॉम्पिटिशनमध्ये तिसरी रँक मिळाली आहे. ॲबॅकसमुळे माझी बुद्धिमत्ता चांगली झाली आहे, माझं कॉन्सन्ट्रेशन वाढलं आहे आणि गणित या विषयाचे सम्स मला सोपे जातात. यामुळे गणित हा विषय माझा आवडता विषय झाला आहे. मी रमा जोशी मॅम आणि क्रॉमटेकचे संस्थापक मिस्टर माळे सर आणि प्रिया मॅमचे आभार मानतो. Thank you.
Doctor Uh, I am. Uh, my name is Krupa Mangesh Deshmukh and I study in fourth uh, fourth standard and I joined these Comtech classes uh, when I was in second standard. So there were many competitions. There was one national competition. In that I take part. Uh, I take part and I have got fifth rank in it. I, my, I am thanking to my ma'ams, uh, ma'ams, uh, Rama ma'am, my ma'am, and other staff. Thank you.
You're very very भयंकर बेटा.
नमस्कार. आज अ, India Play Abacus India Private Limited ह्यामधून अ, कृपा हिने राष्ट्रीय पातळीवरती पाचवा क्रमांक मिळवला आहे आणि या पाचव्या क्रमांकामध्ये मिळवण्यासाठी कॉम्पॅक्ट क्लासचे प्रिया मॅडम, प्रिया माळी माळी मॅडम, रमा मॅडम आणि इतर स्टाफ यांनी खूप त्यांना प्रयत्न केले आणि अमूल्य असं मार्गदर्शन तिला केलं. त्यामुळे तिला तिच्यामध्ये पाचवा क्रमांक मिळाला आहे. त्याबद्दल मी सर कॉम्पॅक्टचे सर्वांचे आभार मानतो व तसेच अ, कृपाला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी अजून अजून चांगले प्रयत्न करून घ्यावेत व चांगले मार्गदर्शन करावे अशी माझी भावना व्यक्त करतो. नमस्ते.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.